नमस्कार. आज वटपुराण. जंगलामध्ये आपल्याला वडाची झाडं <clears throat> शोधायला जायला लागतं. काही शहरी भागामध्ये सुद्धा असे मोठमोठाले वड आपल्याला पाहायला मिळतात. या वडाचा झाडा का झाडाचा महिमा काय वर्णावा. किती सुंदर पारंब्या आलेत पहा या वडाच्या झाडाला. खूप अनेक वर्ष <clears throat> आयुष्याचं असं असणारं झाड, या वडाला लागलेल्या पारंब्या मुलं खेळतात या पारंब्यांना लोंबकळून. खूपच छान सुंदर या अशा पारंब्या पाहायला मिळतात. आणि हा नुसता खेळाचा भाग नाही आहे फक्त राहिलेला, तर हे अतिशय गुणकारी औषधी असं वडाचं झाड, वडाची मुळं, वडाची पानं, वडाचा चीक हे आपल्याला या पारंब्या औषध करण्यासाठी आपल्याला घेऊन जायचे आहेत. या वडाच्या पारंब्यांपासून अतिशय गुणकारी केसांच्या वाढीसाठी आपण तेल बनवत असतो. आणि या वडाच्या पारंब्यांचं जे तेल आहे हे फक्त केसांच्याच फक्त कामासाठी म्हणून नव्हे, तर अतिशय नवनिर्मिती करण्यासाठी अतिशय चिवट असणारं, शरीरचा शरीरामधला अस्थिधातूला बल देणारं, केसांना बल देणारं, मज्जातंतूंना बल देणारं असं हे सुंदर द्रव्य आहे. कषाय रसाचं असं असणारं हे द्रव्य. याच्या आपण आता पारंब्या काढणार आहोत. यातला पारंब्यांचा काही थोडा जून अंश आणि बराचसा कोवळा अंश असं दोन्ही आपण वापरतो वापरतो. सांध्यांचे बंध, संधिबंधन, लिगामेंट्स, टेंडॉन्स यांचं बल वाढवण्यासाठी याचा तैल स्वरूपात वापर आपल्याला करायचा असतो. या पारंब्या छान धुवून त्याच्यापासून त्या कुटून अगदी बारीक करून मग तेल काढलं जातं. केसांच्या वापरासाठी म्हणून तर सर्वश्रुत आहेतच त्या, पण अनेक रुग्ण आपल्याकडे संधींच्या तक्रारी घेऊन येत असतात, सांधेदुखी आणि लिगामेंट आणि टेंड लिगामेंट आणि मसल्सना ज्यांना विक विकनेस येतो, टेंडॉन्सना आणि मसल्सना आणि लिगामेंटना ज्यांचं बल कमी झालेलं असतं. अनेक लोकांना ह्या लिगामेंटच्या इंजुरीमध्ये एक प्रकारचा रक्तस्राव आतमध्ये होऊन गेलेला असतो. वयोमानानुसार होणारी झीज, काही लोकांना संध्यांना काही अपघातजन्य मार लागून आतमध्ये झालेला रक्तस्राव, यामध्ये या वडाच्या पारंब्यांचा हा औषधी गुणधर्म अतिशय सुंदर आहे. कषाय रस त्याच्यामध्ये असल्यामुळे. आणि वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे शंकरम दृष्ट्वा सावित्री वटयुग्मता. तर वटमूले स्थितो ब्रह्मा हे रिजनरेशनची जी शक्ती आहे ती त्याच्यामधून आपल्याला समजून घ्यायची. नवीन नवनिर्मिती याच्यासाठी अतिशय गुणकारी असणारं असं हे वडाच्या पारंब्यांपासून बनवण्याचं औषध, त्याची अगदी सुरुवातीपासूनची प्रक्रिया वडाच्या पारंब्या काढण्याची. आणि केवळ कोवळ्या असणाऱ्या अशा पारंब्या नाही, तर जरा थोड्या जून असलेला भागसुद्धा आम्ही आमच्या वापरामध्ये घेत असतो. याच वडाच्या पारंब्यांपासून जो कोवळ्या पारंब्यांचा जो भाग आहे त्याचा वापर आपण जसा शतावरी कल्प करतो तसं ह्या वटजटांपासून ग्रॅन्युल्स करता येतात शतावरी कल्पासारखे. तर हे या वटजटांपासून छान ग्रॅन्युल्स करून वापरता येतात. अस्थिधातूला बल देण्यासाठीचे निसर्गदत्त असे जे घटक आहेत त्यांचा वापर आपण आपल्या चिकित्सेमध्ये करत असतो. आणि खूप मोठी वडाची अशी झाडं सर्वत्र उपलब्ध असतात. या वडाच्या सालींचा सुद्धा आम्ही वापर करत असतो. अनेक ठिकाणी येणारी सूज, ती सूज तिथलं पाण्याचा अंश शोषून घेण्यासाठी या वडाच्या सालीचा सुद्धा उपयोग होतो. अनेक स्त्रियांना अंगावर पांढरं जाणे, योनिमार्गामध्ये शैथिल्य येणे, अनेक प्रकारची योनिमार्गामधली सूज, इन्फेक्शन हे कमी करण्यासाठी या वडाचा सालांचा उपयोग केला जातो. पंचवल्कल त्या पंचवल्कलांपैकी एक हा वट आहे. वड, पिंपळ, अश्वत्थ म्हणजे पालाश, वड, पिंपळ हे वल्कलांसाठी वापरले जाणारे वृक्ष आहेत. अश्वत्थ, उदुंबर, प्लक्ष, च्यूतम, न्यग्रोध पल्लवाः पंचभंगा इति ख्याता सर्व कर्मशु शोभनाः. पंचवल्कला आहेत ही आणि यांचा वापर आपण करत असतो. अशी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये अशा पारंब्या गोळा करण्याचं काम सुरू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन जेवढा सहजगत्या हात पोचेल तेवढ्या पारंब्या आम्ही गोळा करतो. आणि आमच्या काकांना अशी औषधं रानावनात जाऊन गोळा करण्याची फार हौस आहे. आणि भृंगराज, दुर्वा, दर्भ, तृणपंचमुलांपैकी एक असं द्रव्य आहे दर्भ. तर ते दर्भाचा इतका अतिशय सुंदर उपयोग आहे की तो येस हा बिल्व आहे. तर दर्भांचा उपयोग धार्मिक कार्यामध्ये तर होतोच, पण त्याच्या मुळांना सुद्धा आम्ही सोडत नाही. त्याच्या मुळांचा उपयोग.